आपला महाराष्ट्र. आज शेवंता लॉन्स या ठिकाणी सकल मराठा समाजाची निर्णायक बैठक झाली आणि या ठिकाणी उमेदवार द्यायचा की नाही यावर संपूर्ण चर्चा झाली. या ठिकाणी आणखीन कुठली कुठली चर्चा झाली? आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते करण भाऊ आहेत, नाना आहेत. करण भाऊ, आजच्या मीटिंगमध्ये काय झालं, काय सांगाल?
आज सर्वप्रथम सकल मराठा समाजाची मीटिंग मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या आदेशानं घेतली. जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यांमधून दोन्ही मतदारसंघातून लोकं आली. प्रत्येक माणसाचा या ठिकाणी आल्यानंतर नानाभाऊ बच्छाव जे उपोषण करते आहे यांनी एकमतानं पहिला ठराव घेतला की नाशिक आणि दिंडोरी लोकसभा आपण मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने लढायची का नाही लढायची, त्यावर समाजानं एकमत करून ही निवडणूक आपण लढवली पाहिजे. मराठा योद्धा जरांगे पाटलांचा जो आदेश आहे तो पाळला पाहिजे आणि त्या अनुषंगानं ते मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये एक नाशिक लोकसभा मतदारसंघातून 4 ते 5 उमेदवारांची नावं समोर आलेली आहेत. त्यामध्ये मी असेल, नानाभाऊ असतील, डॉक्टर सचिन देवरे असतील, आणखी 2-3 उमेदवार आहेत ज्यांची इच्छा आहे की या निवडणुकीत लढायचं. त्याच उमेदवारांच्या संदर्भात सर्व समाज बांधवांकडून तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे किंवा त्या उमेदवाराची काय अपेक्षा आहे या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्यानंतर त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी 7 लोकांची कमिटी या ठिकाणी आम्ही स्थापित केली होती. जे लोक कुठल्याही संघटनेशी, पक्षाशी संबंधित नाहीत, जे वेल एज्युकेटेड आहेत, ज्यांचा 50 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे, अशी कमिटी त्या ठिकाणी नेमून त्यांच्या माध्यमातून हा सगळा मीटिंगचा आढावा, अजेंडा एक तयार करून तो मराठा योद्धा जरांगे पाटलांना एक अंतिम नाव याच्यातून जाईल, तो सर्वस्वी अधिकार त्याचाही ठराव या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने घेतला होता की ते ज्याही नावाचा रेफरन्स देतील ते नाव अंतिम असेल आणि त्या नावासाठी सगळे उमेदवार स्वतः उमेदवार म्हणून समाज बांधवांबरोबर त्या ठिकाणी ती निवडणूक लढतील. या निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिले मराठा मराठा म्हणून ही निवडणूक होणार होती, परंतु जातीयवादी छगन भुजबळांचं नाव ज्या पद्धतीनं समोर आलं त्यामुळे नाशिक जिल्ह्याची मोठी जबाबदारी वाढलेली आहे की भुजबळांना या मतदारसंघातून हद्दपार करायचं, भुजबळांनी जे जातीय विष या जिल्ह्यात पेरलंय ते बाहेर फेकून द्यायचं, कारण ते विष या जिल्ह्याला परवडणारं नाही. या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर त्या विकासाच्या आड ते जातीय समीकरण, जातीय विष आडवं येतंय, म्हणून त्या माणसाला या जिल्ह्यातून आम्ही हद्दपार करणार आहोत. कारण मराठा समाज त्याची न्यायिक मागणी जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मागत असताना यांनी भाजपच्या म्हणण्यानुसार, कारण आज तुम्ही बघताय ही जागा शिंदे गटाला असताना ती भाजपने कशा पद्धतीने भुजबळांना सोडून घेतली. एक प्रकारे भुजबळांना हे बक्षीस दिलेलं आहे की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण मिळवून दिलं नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण करून दिल्या नाही, म्हणून हे बक्षीस म्हणून ही नाशिकची लोकसभा ज्या पद्धतीने देण्याचा घाट या भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीने केलाय, त्यांचे मनसुबे या जिल्ह्यातले मराठे उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व मराठा समाज बांधव या ठिकाणी एक मताने, एक विचारानं, एक दिलानं आणि सगळ्या शक्तीसह जो उमेदवार येईल त्या उमेदवारासाठी रान पेटून त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही काम करू.
आता मराठा समाजाचे राजेभाऊ वाजे असतील, महाराज असतील, त्यांचा देखील आज विचार करण्यात यावा असं म्हणत होते.
हे बघा, राजाभाऊ वाजे हे एका राजकीय पार्टीचे उमेदवार आहेत आणि राजाभाऊंना मराठा समाजाची जर गरज असती तर ते आज या मिटिंगला आले असते. दुसरी गोष्ट आम्ही या ठिकाणी ही मांडली की गेल्या अनेक दशकांपासून या नाशिकमध्ये राजकीय पक्ष निवडणुका लढतात, त्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय नेते निवडून जातात. आम्ही आज पहिल्यांदा अजेंडा मांडलाय की राजकीय पक्षांनी मराठा क्रांती मोर्चाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा, बलकी मराठा समाजाचा उमेदवार थांबवण्याचा प्रयत्न करायचा नाही. कारण आम्ही आतापर्यंत तुम्हाला पाठिंबे दिले, तुम्ही आता आम्हाला पाठिंबा द्या आणि भुजबळांना पाडण्यासाठी सहकार्य करा. जे लोक म्हणतात मतांचं डिवायडेशन होईल, त्या लोकांना माझं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आव्हान आहे की तुम्ही त्या राजकीय नेत्यांना जाऊन सांगा की तुमच्यामुळं मतांचं डिवायडेशन होईल आणि तुम्ही थांबा आणि मराठा क्रांती मोर्चाचा जो उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी आणि भुजबळांना या जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी मदत करा. ही भूमिका आमची आहे. तेही आमचे समाज बांधव आहेत, परंतु समाजाचा एक क्रायटेरिया ठरला होता की 5 ते 7 वर्षाच्या जास्त मराठा समाजासाठी काम केलेला माणूस, ज्याने रस्त्यावर उतरून आंदोलनं केली, ज्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, ज्या माणसानं सातत्यानं आंदोलनं करून समाजाची भावना, समाजाच्या आरक्षणासाठी स्वतःचा वेळ दिलाय, अशा व्यक्तीला या जिल्ह्यातून नेतृत्व करण्याची संधी मिळावी. त्यामुळे राजकीय पक्षांचा या ठिकाणी विषयच येत नाही. त्यांनीच थांबून मोठ्या मनानं मराठा क्रांती मोर्चाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, ही मागणी सुद्धा आजच्या मीटिंगमधून आम्ही केलेली आहे.
नाना, काय सांगाल आजच्या संपूर्ण मीटिंगमध्ये काय झालं?
आता सगळ्या मुळात उमेदवारीचा प्रश्न जरांगे पाटलांचं जे उपोषण मागच्या 8 महिने चाललेलं आहे आणि समाजाने जरांगे पाटलांना विनंती केली का आता आपण निर्णायक भूमिका घेऊन आपण निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा सामान्य एखादा मराठा उभा करून निवडून आणला पाहिजे. कारण मागच्या 7-8 महिन्यामध्ये आपण पाहिलेलं आहे का सगळे सत्ताधारी विरोधक आमदार खासदार यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या भूमिका मांडलेल्या आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, एकाही आमदारांनी आमची बाजू मांडलेली नाही. त्याच्यामुळं समाजामध्ये प्रचंड रोष आहे आणि ज्या समाजाने निर्णय घेतला का आपण निवडणुका लढायचा, जरांगे पाटलांनी त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार आता आम्ही जिल्ह्याची सकल मराठा समाजाची जी बैठक घ्यायची होती ती आज घेतलेली आहे. सगळ्या समाज बांधवांच्या तळागाळातल्या आता इथं येवला, नांदगाव, दिंडोरी लोकसभेच्या आणि नाशिक लोकसभेच्या सगळ्या मतदारसंघातले समाज बांधव होते आणि ते आता आम्ही करण भाऊनी सांगितलं का आता जी समिती नेमलेली होती त्यांच्याकडं जे अहवाल गेलेले आहे त्याच्यातून एक एक नाव फायनल केलं जाईल आणि जो उमेदवार दिला जाईल मोठ्या ताकदीने सगळा समाज आणि नुसता मराठा समाज नाही, बहुजन समाजातले अनेक बांधव आमच्या आंदोलनात आहेत, त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे, ते सगळे मतदान करतील आणि जे जातीवाद करणाऱ्या शक्ती जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत त्यांना उखडून फेकण्याचं काम मराठा समाज इथं करेल.
की आज पाहू शकतो की शेवंता लॉन्समध्ये झालेल्या या बैठकीत संपूर्ण 7 जणांच्या कमिटीने संपूर्ण दखल घेऊन यांचे नावे जातील आणि लवकरच नाशिक जिल्ह्याला मराठा समाजाचा नवा चेहरा पाहायला मिळेल. कॅमेरामॅन आप्पा उडांसह ज्ञानेश्वर सुरासे, नाशिक.
आपण पाहतात आपला महाराष्ट्र. आज शेवंता लॉन्स या ठिकाणी सकल मराठा समाजाची निर्णायक बैठक झाली आणि या ठिकाणी उमेदवार द्यायचा की नाही यावर संपूर्ण.